रामकृष्ण हरी मंडळींनो, संत तुकाराम महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये एक अत्यंत कठोर आणि क्रांतिकारी विधान करतात. ते म्हणतात, जेणे घडे नारायणी अंतराय, होत बाप माय वर्जाविती. येथे अंतराय या शब्दाचा अर्थ अडथळा किंवा व्यवधान असा आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आई आणि वडिलांना देवाच्या स्थानी मानले आहे. मातृदेवो भव पितृदेव भव हे उपनिषदांचे वचन आपण प्रमाण मानतो. परंतु तुकोबाराय म्हणतात की जर आई वडीलच तुमच्या आणि देवाच्या मध्ये अडथळा ठरत असतील तर अशा आई वडिलांचा त्याग करणे हेच धर्माचे लक्षण आहे. श्रीमद भगवतातील एक श्लोक सुद्धा आहे ज्याचा अर्थ असा आहे, जो मनुष्य आपल्यावर आश्रित असणाऱ्यांचा जन्म मृत्यूच्या चक्रातून उद्धार करू शकत नाही त्याने कधी आध्यात्मिक गुरु, पिता, माता, पती किंवा आराध्य देव होऊ नये. पालकांचे कर्तव्य केवळ शरीराचे पोषण करणे नसून पुत्राच्या किंवा कन्येच्या बुद्धीला ईश्वराकडे वळवणे हे आहे. जर पालक आपल्या सत्तेचा वापर करून मुलाला भक्तीपासून परावृत्त करत असतील तर ते पालकाचे कर्तव्य विसरलेले आहेत आणि अशा वेळी त्यांचा त्याग करणे हाच भक्तीचा सर्वोच्च मार्ग ठरतो. भक्तीचे अनेक प्रकार आहेत, परंतु तुकाराम महाराज ज्या भक्तीचा पुरस्कार करतात ती अनन्य भक्ती आहे. अनन्य म्हणजे ज्यामध्ये दुसरा कोणीही नाही, ना अन्य. ही भक्ती द्वैताच्या पलीकडची आहे. यामध्ये भक्त आपल्या आराध्य दैवताशिवाय दुसऱ्या कोणत्याही गोष्टीचा आश्रय घेत नाही. जेव्हा साधक या अवस्थेला पोहोचतो तेव्हा त्याला संपूर्ण जग हे विष्णुमय दिसू लागते. परंतु ही अवस्था गाठण्यापूर्वी त्याला माया आणि नात्यांच्या मोहपाशातून बाहेर पडणे आवश्यक आहे. आणि त्यामुळेच आता ही अनन्य भक्ती जी आहे, तुम्हाला कळालं असेल, अनन्य भक्ती म्हणजे त्या भक्तीमध्ये दुसरा कोणी अन्य ना, अन्य म्हणजे अनन्य आहे. पण या अनन्य भक्तीचे 5 पैलू आहेत.
या अनन्य भक्तीला समजून घेण्यासाठी, या अनन्य भक्तीचे स्वरूप समजून घेण्यासाठी आपल्याला या पाच पैलू जे आहेत, हे पाच पैलू आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. पहिला पैलू म्हणजे अनन्य आश्रय. अनन्य आश्रय म्हणजे देवाशिवाय दुसरा कोणताही आधार न शोधणे, हे अनन्य आश्रय आहे. यामध्ये दुसरा जो पैलू आहे ते म्हणजे अनन्य फल. भक्तीच्या बदल्यात केवळ देवच हवा असणे, संपत्ती किंवा स्वर्ग नको. आता आपण बरेचदा बघतो, देवा तुला पाणी वाहतो, तू मला परीक्षेत पास कर, देवा तुला बुंदीचे लाडू देतो, तू माझ्या मुलाला मुलगी बघून दे, मला सून आणून दे. तर अशी भक्ती आहे का? तर नाही. अनन्य फल म्हणजे भक्तीच्या बदल्यात फक्त देवच हवा असणे, ही म्हणजे अनन्य फल आहे. संपत्ती किंवा स्वर्ग नको, अन्य काहीही नको. त्यानंतर तिसरा पैलू असा आहे अनन्य भावना. अनन्य भावना म्हणजे काय? तर सर्व प्राण्यांमध्ये एकाच देवाचे, त्या परमात्म्याचे दर्शन होणे, त्या परमात्मा त्या प्रत्येक प्राण्यामध्ये आपल्याला, त्या सर्व प्राण्यांमध्ये आपल्याला दिसणे, हे म्हणजे अनन्य भावना आहे. यामध्ये चौथा जो पैलू आहे अनन्य भक्तीचा, ते म्हणजे अनन्य निष्ठा आहे. संकटाच्या वेळीही देवावरील विश्वास जो आहे तो डगमगता कामा नये. कितीही मोठं संकट येऊ दे, माझा विठ्ठल, माझा पांडुरंग माझ्या पाठीशी आहे, माझ्या सोबत आहे. आणि ज्यावेळी हा पांडुरंग, हा विठ्ठल माझ्या सोबत असेल, त्यावेळी माझ्या जीवाला मला काहीही घाबरायचं कारण नाही. ही काय झाली? अनन्य निष्ठा. आणि याचा पाचवा जो पैलू आहे तो खूप महत्वाचा आहे, पूर्ण शरणागती. मीपणाचा पूर्ण लय होऊन जाऊ द्या आणि केवळ देवाची इच्छा मान्य करा. आपला जो मीपणा आहे, मी हे करतो, मी ते करतो, माझं घर आहे, माझी गाडी आहे, माझ्याकडे पैसा आहे, हा जो मीपणा आहे तो काढून टाकायचा आहे. आणि या मीपणाचा नाश झाल्यावर पूर्ण कोणावर सोडायचं ओझं? ओझं कोणावर सोडायचं? तर त्या परमात्म्यावर, त्या पांडुरंगावर. आणि एकदा का आपलं ओझं त्या परमात्म्याच्या खांद्यावर पडतं, त्यावेळेस आपण निर्धास्त होतो. एक लहान मुलगा आपल्या बापाच्या खांद्यावरती बसलेला आहे.
खाली दगडाचा रस्ता आहे, माती आहे, धूळ आहे, दगड आहेत, काट्या पण आहेत, पण त्या मुलाला त्रास होतोय का त्याचा? नाही. उन्हाने गरम झालेला रस्ता आहे, पाय पोळतायत, त्रास कोणाला होतोय? बापाला होतोय. मुलाला त्याचं काही आहे का? नाही. त्यामुळे आपण त्या भगवंताचा मुलगा म्हणून जायचं, त्याचं मूल होऊन जायचं, लहान मूल होऊन जायचं आणि मीपणा जो आहे तो सोडून द्यायचा आणि त्या भगवंतावरती निर्धास्तपणे अवलंबून राहायचंय, त्याला शरण जायचंय. पांडुरंगा आता तुला शरण रे, असं म्हणून सर्व काही त्याच्या चरणावर ठेवून द्यायचंय. हे झालंय काय तर पूर्ण शरणागती. आणि ही जी शरणागती आहे ती भक्तीमध्ये खूप महत्वाची आहे आणि त्यामुळेच या पाच पैलूंमुळेच ही अनन्य भक्ती, या अनन्य भक्तीचं स्वरूप बनतं. तुकोबारायांच्या मते देव हा आपल्या सर्वात जवळचा नातेवाईक आहे बरं का. जेव्हा रक्ताची नाती या मूळ नात्यात विष कालवतात तेव्हा त्या विषाचा त्याग करणे अपरिहार्य असते. अभंगाचे ध्रुवपद हे संसाराच्या स्वरूपावर प्रहार करणारे आहे. तेव्हा पुढच्या चरणामध्ये ते म्हणतात, एर प्रिया पुत्र धना कोण लेखा, करीती ती दुःखा पात्र शत्रू. एर प्रिया पुत्र धना कोण लेखा. येथे तुकाराम महाराज प्रिया म्हणजे पत्नी किंवा पती आहे, पुत्र म्हणजे मुले आहेत आणि धन म्हणजे संपत्ती यांचा उल्लेख करतात. ते म्हणतात की जर आई वडील वर्ज ठरत असतील तर या इतर नात्यांची काय कथा. हे लोक तर केवळ दुःखाचे पात्र आहेत आणि प्रसंगी ते शत्रूप्रमाणे आपल्यासोबत वागतात. संसारामध्ये आपल्याला आपण ज्याला प्रेम म्हणतो ते बहुधा मोह असतो, आकर्षण असतं आणि हा जो मोह आहे हा मोह स्वार्थावर आधारित असतो, तर भक्ती ही निस्वार्थावर आधारित असते. जेव्हा संपत्ती किंवा कुटुंबातील लोक ईश्वराच्या मार्गात आडवे येतात तेव्हा ते आत्म्याचे कल्याण करण्याऐवजी त्याला अधोगतीकडे नेतात. प्रपंचामध्ये अडकलेला माणूस देवाचे नाव घेण्यास घाबरतो, कारण त्याला नात्यांची भीती वाटते. तुकाराम महाराज ही भीती काढून टाकण्यासाठी आपल्याला धाडस देतात.
भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात त्यांचा मी संसार सागरातून जे आहे उद्धार करतो, त्यांना या संसार सागरातून तरुण नेतो, तारून नेतो. जर नातेवाईक या उद्धाराच्या प्रक्रियेत आड येत असतील तर ते खरे नातेवाईक नसून शत्रूच आहेत. तुकाराम महाराज आपली भूमिका सिद्ध करण्यासाठी तीन महान विभूतींची उदाहरणे देतात, प्रल्हाद, बिभीषण आणि भरत. ही उदाहरणे जे केवळ पौराणिक कथा नसून त्या मानवी मनाच्या संघर्षाच्या आणि विजयाच्या गाथा आहेत. संत तुकाराम महाराज आपल्या अभंगामध्ये म्हणतात, प्रल्हादे जनक बिभीषणे बंधू, राज्यमाता निंदू भरते केली. काय सुंदर लिहिलं हो त्यांनी. प्रल्हाद हा दैत्यराज हिरण्यकश्यपूचा मुलगा होता. कथा ऐकली असेल तुम्ही. हिरण्यकश्यपूला ब्रह्मदेवाकडून वर मिळाला होता की त्याला दिवसा किंवा रात्री, घरात किंवा बाहेर कोणत्याही मानवाकडून किंवा प्राण्याकडून मृत्यू येणार नाही. या सत्तेच्या आणि शक्तीच्या अहंकारात तो स्वतःलाच देव देव मानू लागला आणि त्याने आपल्या राज्यात विष्णूच्या नावावर बंदी घातली. कोणाच्या नावावर बंदी घातली? विष्णूच्या, माझ्या विठ्ठलाच्या, पांडुरंगाच्या नावावर बंदी घातली. परंतु प्रल्हादाने आपल्या आईच्या म्हणजे कयादू जी आई आहे या आईच्या गर्भातच नारद मुनींकडून विष्णू भक्तीचे बाळकडू घेतले होते. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे प्रल्हादाने आपल्या पित्याच्या आदेशाचा अनादर केला नाही, तर त्याच्या अधर्मी आज्ञेचा त्याग केला. हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला समजावून पाहिले, भीती घातली, पण प्रल्हादाने नारायण नारायण हा जप सोडला का? नाही. काय म्हणत होता प्रल्हाद? नारायण नारायण. बापाने खूप समजूत घातली त्याला, त्याला वेगवेगळ्या शिक्षा दिल्या, पण नाही, तो घाबरला का? नाही. प्रल्हादाचा एकच नाद, एकच जप चालू असायचा, नारायण नारायण. शेवटी चिडलेल्या पित्याने, चिडलेल्या बापाने आपल्याच मुलाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले. प्रल्हादाला उंच कड्यावरून खाली ढकलून देण्यात आले, पण विष्णूने त्याला फुलासारखे झेलले. किती प्रेम असेल हो.
अहो, आपला मुलगा पळत पळत यावा, ठेच लागावी आणि पडावा आणि आईनं बघावं, मुलाला लागावं आणि तिला त्रास व्हावा, मुलांनी रडावं आणि आईच्या डोळ्यामध्ये पाणी यावं. त्याचप्रमाणे या भगवंताचं आणि भक्ताचं नातं असतं, आई आणि मुलासारखं. त्रास भक्ताला होतो, वेदना भक्ताला दिल्या जातात आणि त्रास देवाला होतो. भक्त रडतो आणि डोळ्यात देवाच्या पाणी येतं. हा, कुठं होतो आपण? हा, प्रल्हादाला उंच कड्यावरून खाली ढकलून देण्यात आले बरं का, पण विष्णूने त्याला फुलासारखे झेलले. त्याला उकळत्या तेलामध्ये टाकण्यात आले. कोणाला? प्रल्हादाला. तरी तो भाजला नाही. जेव्हा हिरण्यकशिपूने विचारले की तुझा देव कुठे आहे, अहो आता मी तुम्हाला विचारतोय की देव कुठे आहे हो तुमचा? अहो पांडुरंग कुठे आहे? तो परमात्मा, तो विठ्ठल कुठे आहे? पंढरपूरला आहे का? आळंदीला आहे का? अहो नाही हो. तो पांडुरंग, तो परमात्मा, तो विठ्ठल आपल्या आजूबाजूला, आपल्या सर्वांमध्ये तो पांडुरंग, त्या पांडुरंगाचा अंश जो आहे आपल्या सर्वांमध्ये आहे. त्याचप्रमाणे जेव्हा प्रल्हादाला विचारण्यात आले तेव्हा प्रल्हादाने विश्वासाने सांगितले की तो या महालात आहे, या खुर्चीत आहे, या खांबातही आहे. त्या खांबातून आणि त्यावेळी हिरण्यकशिपू याने त्या खांबाला लाथ मारली आणि कुठे आहे तुझा विष्णू असं म्हणून विचारलं. तेव्हा त्या खांबातून भगवान नरसिंह प्रकट झाले आणि त्यांनी हिरण्यकशिपूचा वध केला. प्रल्हादाचा हा जनक त्याग म्हणजे वडिलांचा त्याग जो आहे हा सूडबुद्धीने नव्हता. काय राग होता का? काय सूडबुद्धी होती का? नाही नाही, सूडबुद्धी अजिबात नव्हती. तर तो ईश्वराप्रती असलेल्या अनन्य भक्तीचा परिणाम होता. प्रल्हादाने कधी विचार केला होता का हो, माझा वडील मला एवढा त्रास देतात, हा माझे वडील मला एवढा त्रास देतात, त्यांना काहीतरी हो, त्यांचा ॲक्सिडेंट हो, ते कुठेतरी पडाव, ते कुठेतरी धडपाव, असं होतं का काही? नाही. हिरण्यकशिपूचा वध जो आहे तो फक्त आणि फक्त ईश्वराप्रती असलेल्या प्रल्हादाच्या अनन्य भक्तीचा परिणाम होता. ज्या पित्याने आपल्याला जन्म दिला त्याने जर आपल्याला जन्म मृत्यूच्या दास्यात ढकलले तर असा पिता वर्ज्य ठरतो. असे अनेक उदाहरण आहेत बघा.
रामायणातील बिभीषणाचे उदाहरण हे राजकारण आणि धर्म यांच्यातील संघर्षाचे अत्यंत उत्तम उदाहरण आहे. बिभीषण माहिती आहे सगळ्यांना, रावण माहिती आहे सगळ्यांना. बर, आता पुढं कथा चालू करू. बिभीषण हा रावणाचा धाकटा भाऊ होता. रावण हा प्रकांड पंडित होता, पण सीतेचे अपहरण करून त्याने अधर्माचे टोक गाठले होते. बिभीषणाने वारंवार रावणाच्या दरबारात जाऊन त्याला उपदेश केला, हे बंधू, सीता रामाला परत कर. पण त्याने केली का? नाही. रावण म्हणजे अधर्म आणि राम म्हणजे धर्म आहे. रावणाने बिभीषणाचा अपमान केला आणि त्याला लाथ मारून हाकलून दिले. अशा वेळी बिभीषणाने आपल्या रक्ताच्या नात्याचा म्हणजे आपल्या भावाचा, बंधूचा त्याग केला आणि तो श्रीरामांच्या चरणी नतमस्तक झाला, त्यांना शरण गेला. रामायणामध्ये बिभीषण शरणागतीचा प्रसंग अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हनुमानाने बिभीषणाला श्रीरामांकडे नेले आणि रामाने त्याला लंकेचा भावी राजा म्हणून घोषित केले. तुकोबा म्हणतात की बिभीषणाने भावाचा त्याग केला नसता तर तो रावणासोबतच विनाशाच्या खाईत गेला असता. सत्याच्या मार्गावर चालताना जर नातेवाईक आड येत असतील तर त्यांचा त्याग करणे हे पाऊल भक्ताच्या अमरत्वाकडे नेते. आता यामध्ये जर उदाहरण द्यायचं झालं तर अजून एक उदाहरण आपण या ठिकाणी देऊ शकतो. भरताचे उदाहरण, रामाचा भाऊ भरत माहीतच असेल तुम्हाला, तुमच्या गावचा भरत नाही, रामाचा भाऊ भरत. भरताचे उदाहरण हे वारकरी संप्रदाय सर्वोच्च त्यागाचे प्रतीक मानले जाते. भरताला जेव्हा समजले की त्याच्या मातेने, कोणी, कैकेयीने स्वतःच्या मुलासाठी राज्य मिळावे म्हणून प्रभू श्रीरामांना 14 वर्ष वनवासात पाठवले आहे, तेव्हा भरताला प्रचंड दुःख झाले. मला सांगा बरं, आता असा कोणता भाऊ आहे का जो एवढी मोठी संपत्ती, एवढं मोठं सिंहासन मिळाल्यानंतर तो परत करेल? नाही नाही. आजकाल असा भाऊ मिळणे अशक्य आहे बरं का.
तो रामाचा भाऊ होता. भरताने आपल्या मातेची निंदा केली. तो म्हणाला, तू कुलनाशिनी आहेस, तू माझ्या पित्याचा वध केला आहेस आणि माझ्या रामाला वनवासाला धाडले आहेस. भरताने राजगादीचा स्वीकार करण्यास स्पष्ट नकार दिला. त्याने मातेने मिळवून दिलेल्या राज्याला नरक मानले. भरत श्रीरामांना परत आणण्यासाठी वनात गेला आणि जेव्हा राम परत आले नाहीत तेव्हा त्यांच्या पादुका सिंहासनावर ठेवून त्याने 14 वर्ष एका ऋषीप्रमाणे आयुष्य व्यतीत केले. किती मोठा त्याग आहे तो. भरताने मातेचा त्याग केला कारण तिने त्याला ईश्वरापासून म्हणजे रामापासून तोडले होते. हा त्याग द्वेषातून आलेला नसून तो प्रेमाच्या आणि भक्तीच्या शुद्ध भावनेतून आलेला होता. यामध्ये भक्त आणि भगवंत यांचा उल्लेख आल्यानंतर राजा बळी जो आहे आणि शुक्राचार्य, शुक्राचार्य हे राजा बळीचे गुरु, त्यांची कथा कशी बरं मागं राहील. बळीराजा एक महान दानशूर राजा होता. जेव्हा भगवान विष्णू वामन अवतारात त्याच्याकडे 3 पावले जमीन मागण्यासाठी आले तेव्हा बळीराजा, ज्याचे गुरु शुक्राचार्य यांनी त्याला ओळखले. कोणाला? वामन अवतारामध्ये आलेल्या श्री विष्णूंना शुक्राचार्यांनी ओळखले आणि शुक्राचार्यांनी बळीला सांगितले, बळी, हा विष्णू आहे, हा विष्णू आहे, वामन अवतारामध्ये आलाय आणि तुला फसवायला आला आहे, याला दान मात्र तू देऊ नकोस. परंतु बळीराजाने उत्तर दिले, ज्या विष्णूचे दर्शन घेण्यासाठी ऋषीमुनी हजारो वर्ष तपश्चर्या करतात तो स्वतः माझ्या दारात आला आहे. माझ्या गुरूंनी मला देवाकडे जाण्यापासून रोखू नये. गुरुवर्य शुक्राचार्य, मला थांबवू नका हो. बळीराजाने आपल्या गुरूंच्या आज्ञेचा त्याग केला आणि देवाला दान दिले. या कृत्यामुळे देवाने बळीराजाला पाताळाचे राज्य दिले आणि स्वतः त्याच्या दारावर पहारेकरी म्हणून जो आहे उभा राहिला. हा गुरुत्याग अहंकाराचा नसून तो अनन्य भक्तीचा सर्वोच्च क्षण होता.
आता यामध्ये पुढचं जे चरण आहे ते म्हणजे या ठिकाणी तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे सर्व धर्म हरीचे पाय आणि उपाय दुःख मूळ. येथे तुकाराम महाराज एका व्यापक सत्याकडे निर्देश करतात, बोट दाखवतात. जगामध्ये अनेक धर्म, पंथ आणि मार्ग आहेत बरं का, परंतु या सर्वांचे अंतिम ध्येय हरीचे पाय आहे. ईश्वराला शरण जाणे हेच आहे. जर आपण भगवंताच्या चरणांचा आश्रय घेतला तर आपल्याला इतर कोणत्याही उपायाची किंवा धर्माची गरज पडत नाही, आपल्याला गरज उडत नाही. यामध्ये मीराबाईचे जीवन हे सुद्धा एक अनन्य भक्तीचे मूर्तिमंत उदाहरण आहे बरं का. मीराबाई तुम्हाला माहीत असेल, मीराबाई ही राजघराण्यातील सून होती बरं का, परंतु तिने कृष्णाला आपला पती मानले होते. तिच्या सासरच्या लोकांनी तिच्यावर अनेक मर्यादा घातल्या. तिला संतांच्या संगतीत बसण्यास आणि मंदिरात नाचण्यास मज्जाव केला. जेव्हा संघर्ष पराकोटीला पोहोचला तेव्हा मीराबाईने राजमहल सोडला आणि ती वृंदावनाला निघून गेली. तिने म्हटले होते, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई. तिने आपल्या कुटुंबाचा, कुळाचा आणि पतीच्या नावाचा त्याग केला, कारण तिच्या आणि कृष्णाच्या मध्ये लौकिक लाज हा मोठा अंतराय ठरत होती, अडचण ठरत होती. तिच्यासाठी कृष्ण हाच एकमेव आधार होता. संत तुकाराम महाराज या अभंगामध्ये सांगतायत, जर तुम्ही नात्यांच्या, कर्माच्या किंवा लौकिक धर्माच्या कचाट्यात अडकून देवाला विसरलात तर ते सर्व मार्ग अखेरीस तुम्हाला कुठे नेतात, तर दुःखाकडे नेतात. तर संत तुकाराम महाराजांचा हा abhang आपल्याला एक कठीण पण आवश्यक धडा शिकवतो.